नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
काळे पाणी १. आई, म्हण ना, एक ओवी तरी म्हण ना तू. जा, आम्ही तेवढ्या तुला ओव्या म्हणाव्या गोड गोड, पण तू तेवढी मला एक देखील ओवी म्हणू नये हं. मालतीनं झोपाळ्यावर आणखी एक उंच झोका घेत घेत लाडीकपणे रमाबाईंना म्हटलं. <laughs> एक का ग बाळ, 1 लाख ओवी म्हणेन बरं बाळे तुला. पण आता तुझ्या आईचा स्वर तुझ्यासारखा मंजूळ राहिला नाही. केळीच्या सोलपटाच्या धाग्यात झेंडूची फुलं ओवता आली तरी जुईच्या फुलांची माळ ओवायची तर मऊ मऊ रेशमाचं कोवळं सूतच हवं, नाहीतर माळेची फुलं मात्र नासून जायची. प्रेमळ ओव्या तुझ्या गोड सुरामध्ये असतात त्याहून लढीवाळ लागतात. म्हणून अशा लढीवाळ ओव्या तुम्ही मुलींनी म्हणायच्या आणि आम्ही आयांनी ऐकायच्या. मी ओवी म्हटली तर चीर गेलेल्या सतारीसारखं गाण्यातलं गोडपण गळून जाऊन माझ्या चिरकत्या आवाजाचं मात्र तुला हसू येईल. येऊ दे हसू आलं तर. हसू तरी गंमत वाटल्याचंच ना. माझी गमतीची करमणूक करायला तरी म्हटल्याच पाहिजेत 2-4 ओव्या तुला. देवाच्या ओव्यांनी स्तोत्र कशी तासन तास म्हणतेस, तेव्हा नाही वाटतं आवाज चिरकत. पण माझ्यावरच्या 4-2 ओव्या म्हणायच्या तर लगेच सतारी चिरकतात. आयांनी मुलींच्या ओव्या नुसत्या ऐकायच्या असत्या तर आयांनी म्हणायच्या ओव्या ग कशाला कोणी रचून ठेवल्या असत्या? पण आयांनी म्हणावयाच्या कितीतरी मायाळू ओव्या रचलेल्या असतात. मला देखील काही येत आहेत बरं का. <laughs> मग तू आई झालीस ना म्हणजे म्हण बरं तुझ्या बाळाला. रमाबाई मनापासून हसल्या. लाजेनं ओशाळलेल्या स्वरात मालती रुसून म्हणाली, मी आपली म्हणेन नाहीतर न म्हणेन जा. तू नाही ना म्हणत मला एखादी गोड ओवी? आणि लगेच आईला लकटून आणि तिच्या हनुवटीशी आपली चिमुरड्या ओठांची जीवणी लावून ती किशोरी आर्जवू लागली. हे ग काय असं, तू माझी आई ना, मग तू नाहीतर कोण ग म्हणेल मला आईच्या लाडांची ओवी? तू माझी आई ना. हे त्या तिच्या एकुलत्या एका मुलीचं लढीवाळ ऐकताच रमाबाईंच्या हृदयात वात्सल्याचं इतकं भरतं आलं की एखाद्या पित्या लेकरासारखं त्या तिच्या लेकराचं ते सुरेख मुख आपल्या छातीशीच लावावंसं तिला वाटलं. आणि मालतीचे मटामटा मुके घेण्यासाठी रमाबाईंचे ओठ फुरफुरले. पण आईचं प्रेम जितकं उत्कट असतं तितकंच वयात येऊ लागलेल्या मुलींशी वागताना ते संकोची असतं. मालतीच्या गालाला अगदी लागत आलेलं आपलं तोंड मागे घेऊन तिच्या आईनं त्या वयात येऊ लागलेल्या लेकीच्या वदनाला दोन्ही हातात क्षणभर दाबून तेवढं धरलं आणि हळूच मागे सारीत मालतीला आश्वासिलं, म्हणते बरं बाळ तुला ओव्या, दोन तीनच पण. हां, आता खरी गंमत. असं उल्हासून मालतीनं झोपाळ्याला भुईकडून चवड्यांच्या नेटानं रेटून झोक्यामागून झोके दिले. हे काय म्हण ना, एखाद्या अंगचुकार गवयासारखी तालसूर लावण्यातच अर्धी रात्र काय घालवतेस? असं मालतीनं पुन्हा एकदा कोपरानं डिवचताच रमाबाईंच्या तोंडाशी जी ओवी आली ती त्या म्हणू लागल्या. अगे रत्नाची या खाणी, नको मिरवू ऐट मोठी, बघ माझ्याही ये पोटी रत्नमाला. जाता येता राजकुमरा, नको पाहू लोभूनिया, दृष्ट पडेल माझिया मालतीला. देते माझं पुण्यसार सात जन्मवेरी, माझ्या रक्षावे श्रीहरी लेकुराया. पुरोनी उरू द्यावी जन्मभरी नारायणा, कन्या माझी सुलक्षणा एकुलती. एकुलती हा शब्द गाण्याच्या नादात उच्चारला जाताच एकदम जसा विंचू डसावा तशी कोणा तीव्र दुःखाची आठवण होऊन रमाबाईंचं मन व्याकुळ झालं. आपल्या मुलीला अशा आनंदाच्या भरात ते शल्य बोचू देऊन व्याकुळवू नये म्हणून रमाबाईंनी तोंडावर जरी खिन्नतेची छाया उमटू दिली नाही, तरी ते गाणं मात्र त्यांच्या तोंडाबाहेर निघण्याचं अकस्मात बंद झालं. मालतीला वाटलं की ओव्या म्हणताना आईला दम लागला ह्यामुळे ती सहसा चूप बसली असावी. आईला विसावा द्यावा आणि गाण्याची गोड लहर तिला आलेली होती तीही उडू नये म्हणून आपली पाळी आली असं समजत ती स्वतःच पुढच्या ओव्या म्हणू लागली. तिच्या आईनं तिला ज्या ममतेनं रसरसलेल्या ओव्या म्हटल्या होत्या त्यांच्या त्या गोड शब्दा शब्दागणिक तिच्या हृदयाला आनंदाच्या गुदगुल्या झाल्या होत्या.
प्रियकराच्या प्रेमळ आराधना ऐकण्याची ओढ लागण्याच्या आधी मुलींना आईच्या लडीवाळ कौतुकासारखी गोडी दुसऱ्या कशात बहुधा वाटत नाही. संध्याकाळच्या वेळी पश्चिमेकडची समोरची बाजू उघडी असलेल्या आपल्या ओटीवरच्या झोपाळ्यावर बसलेली ती सुरेख सडपातळ बांध्याची किशोरी आपल्या सुस्वर गाण्याची माधुरी आपणच उपभोगीत उंच उंच झोके घेऊ लागली. झोपाळा एका बाजूच्या उंचीवरून उतरत असता वाऱ्यानं तिच्या पाठीवरचा पदर फडफड करीत जेव्हा उडे तेव्हा वाटे की संध्याकाळी दूरवरच्या घरट्यांकडे उडत जाणाऱ्या कोण्या सुंदर पक्ष्यांच्या थव्यातील मागे राहिलेले हे पाखरूही असे पंख उभारून लकेरी मागून लकेर घेत घेत उल्हासाच्या आकाशात आता उडून जाते की काय कोण जाणे. माऊलीची माया नये आणिकाला, पोवळ्या माणिकाला रंग चढे. नये आणिकाला माया ही माऊलीची, छाया देवाच्या दयेची भूमीवरी. माऊलीची माया कन्यापुत्रात वाटली, वाट्या प्रत्येकाच्या तरी सारीची ये. जीवाला देते जीव, जीव देईन आपुला, चाफा कशाने सुकला भाई राजा. माझं ग आयुष्य कमी करोनी मारुती, घाल 100 पुरती भाई राजाला. गाण्याच्या ओघात मालती आता जी ओवी तोंडी येईल ती गात चालली होती. पहिल्या ओव्या तिच्या मनाच्या बोलीत रचलेल्या होत्या. तिच्या आईवर जी तिची लढीवाळ ममता होती तीच त्या ओव्या निवडून निवडून मालतीच्या कंठाच्या सनईतून गात होती. परंतु पुढच्या ओव्या अर्थासाठी निवडून म्हटल्या नव्हत्या, तर त्या मराठी, गवई, हिंदी पदांचा अर्थ तितकासा न बघता जसा त्या गाण्यातील चालीच्याच हौसेसाठी काय तो ती पदे गातो अशी ती गात गेली. पण तिच्या आईचं लक्ष त्या ओव्यातील अर्थाकडेही वेधलेलं असल्यामुळे मालती तिच्या भाईराजाला लागू असलेल्या ओव्या गाण्याच्या भरात जेव्हा गात चालली तेव्हा तिच्या आईचं ऊर दुःखानं दाटत येऊन आता रडूच कोसळतं की काय अशी तिला भीती पडली. तिच्या त्या दुःखाची छाया मालतीच्या त्या हसत्या खेळत्या आनंदावर पडून तो काळवंडून जाऊ नये म्हणून रमाबाईंनी तिला असह्य होत चाललेल्या ह्या मालतीच्या ओव्या बंद पडाव्या ह्यासाठी मालतीला मध्येच हटकलं. माले, बाळ थांब गडे, भोवळ येऊ लागली बघ मला, किती मेले उंच झोके घेतेस हे. असं निमित्त काढून भुईला आपल्या पायांचा दट्ट्या देत आईनं झोपाळा थांबवला. त्यासरशी मालतीच काय ती त्या झोपाळ्यावरून खाली उतरली नाही, तर उंच लकेऱ्यांच्या झोक्यात बेभान झालेलं तिचं मनही त्या गाण्याच्या खाली झोपाळ्यावरून उतरलं आणि भानावर आलं.
पाहते तो आईचे डोळे पाण्यानं डवरलेले, तोंड दुःखाच्या तीव्र स्मृतीनं गोरमोरं झालेलं. मालतीच्या तत्काळ ध्यानात आलं की होय ना होय, आपल्या वारलेल्या वडील भावाची आईला आठवण झाली असावी आणि आपल्या तोंडातून सहजी बाहेर पडलेल्या भावावरील ओव्यांनीच तिचं मन भडभडून आलं असावं. तिच्या आईला तिच्या नाहीशा झालेल्या वडील पुत्राची आठवण, त्या प्रसंगाला इतकी वर्षे उलटली तरी अधूनमधून असं काही विशेष निमित्त घडलं की अगदी एखाद्या ताज्या दुःखासारखी असह्य होत असे आणि ती ममताळू आई ढसाढसा रडत असे. मालतीला त्या त्यावेळी आईची समजूत कशी काढायची? आईच्या त्या दुःखावेगाला टाळणारा नसला तरी बधिरविणारा उतारा कोणता, तोही मालतीला ठाऊक होता. तिने पटकन आईच्या मांडीवर डोकं टेकलं. त्यासरशी तिचं तोंड गोरमोरं आपण होऊनच झालं. तिच्या डोळ्यातही पाणी आपण होऊनच टचकन आलं आणि मग तिच्या सवयीप्रमाणे तशा आपल्या मुखाला आईच्या हनुवटीपर्यंत उचलून मालती काकुळतीनं बोलली, असं काय बरं आई, मी तुझ्या मनाला आनंदविण्यासाठी ओव्या म्हणू लागले तो चुकून तुझ्या दुःखाची खपलीच अशी उचकटून बसले. कशा मेल्या सुचल्या ते ओव्या काय की. मालतीच्या मनाला ती चुकी इतकी बोचलेली दिसली की तिच्या आईला स्वतःच्या मागच्या दुःखापेक्षा त्या स्फुंदू लागलेल्या लेकीचं चालू दुःखच सहावेनासं झालं आणि रमाबाई झटकन रडे गिळून मालतीचंच समाधान करू लागल्या. वेडी कुठली, अगं तुझ्या ओव्यांनी नव्हे बरं, मीच ओवी म्हणता म्हणता तुला माझं एकुलतं लेकरू असं म्हणून गेले ना, त्याचं मला वाईट वाटलं बरं एवढं. देवानं मला दोन लेकरं दिली असता माझ्या दैवानं एक हिसडून नेऊन एकच तेवढं उरू दिलं, ते शल्य मला सहसा बोचलं. उगी बाळ, तू नाही बरं माझ्या दुःखाची खपली उचकटलीस. उलट त्या दुःखाला किंचित तरी हलकं करणारं जर काही रसायन असेल तर ते तुझ्या ह्या आनंदी मुखावरील सुखाचं हसूच काय ते होय. झालं ते काही परत का येतं? तुझ्या भावाची तुझ्यावर इतकी ममता असे की तुला मी त्याच्या वियोगाच्या दुःखानं सुद्धा रडवलं तर तो माझ्यावर रागावेल. त्याचा आत्मा जिथं असेल तिथं तळमळेल. तू त्याच्याच ठिकाणी आहेस ना मला, मग तुझ्यातच माझी दोन्ही लेकरं सामावलेली आहेत नाही का? उगी. अगं हो, आज त्या नव्या आलेल्या साधूच्या भजनाला रात्री जायचंय ना, चल तर उठ, आता पेटतं घालते मी, तू झाडलोट पाटपाणी कर. आपली जेवणं उरकतात तो नायडूबाई येतीलच बोलवायला. त्या मायलेकी घरात गेल्या. हे एक लहानसं टुमदार घर रमाबाईंनी गेल्या महिन्यातच मथुरेला क्षेत्र निवासासाठी येऊन स्वतंत्रपणे भाड्याने घेतलं होतं. रमाबाईंचे भ्रतार त्यांना दोन मुले झाल्यावर एकाएकी वारले. रमाबाईंचा चरितार्थ सुखवस्तूपणे चालू शकेल इतका पैसा आणि काही दागिने त्यांच्या भ्रताराने मागे ठेवले होते. त्यावर रमाबाईंनी आपल्या दोन्ही मुलांची जोपासना काही वर्षे नागपूरकडच्या त्यांच्या मूळच्या गावीच केली.
पुढे त्यांच्या पुत्राला सैन्यामध्ये नोकरी लागली. तो तिकडे गेला तेव्हा त्यांची कन्या मालतीच काय ती रमाबाईपाशी उरली. 2-4 वर्षातच हिंदुस्थान बाहेरील इंग्रजांशी चाललेल्या कोण्या लढाईवर हिंदी सैन्य धाडण्यात आलं. त्यात रमाबाईंच्या पुत्रालाही जावं लागलं. परंतु तिकडे गेल्यावर तो जवळजवळ बेपत्ताच झाला. मोठ्या खटपटीनंतर रमाबाईंना एकदाच अधिकाऱ्यांकडून कळलं की तो सैनिक काही कारणाने अधिकाऱ्यांशी भांडून फरारी झाला असून बहुधा शत्रू पक्षाकडून मारला गेला असावा. त्या गोष्टीला 5-6 वर्षे उलटून गेली होती. रमाबाईंचा पुत्र सैन्यात गेला, तो तिकडेच वारला, ही गोष्ट रमाबाईंच्या गावी लोकांना इतकी पटली होती की आता तिचा सगळ्यांना विसरही पडला होता. पण रमाबाईंना त्याचा पूर्ण विसर कसा पडेल? त्यांना आपल्या पुत्राचा विसर पडला नव्हता. इतकंच नव्हे तर तो पुत्र मारला गेला आणि आता ह्या लोकी पुन्हा कधीच भेटणार नाही हेही त्यांना केव्हा केव्हा खरं वाटत नसे. लढाईत मारल्या गेलेल्या सैनिकांच्या अगदी प्रेमातल्या नातलगांमध्ये ही मनोवृत्ती बहुधा अशीच आढळून येते. अजूनही रमाबाईंना तो त्यांचा पुत्र मारला गेला हे केव्हा केव्हा खरे वाटेनासे होई. कोणतीही आशा उरली नव्हती तरी शंका काही फिटेना. त्यांचा पुत्र दूरदेशी लढाईवर जाऊन मेला हे शब्द देखील उच्चारणे त्यांच्या जीवावर येऊन त्या म्हणायचेच भाग पडले तर इतकेच म्हणत की माझा वडील मुलगा तिकडे लढाईत नाहीसा झाला. पुत्राच्या मृत्यूचं वर्तमान कळवल्यानंतर दुःखानं खचलेल्या त्या बाईचा जीव तिच्या उरलेल्या एकुलत्या एका मुलीच्या मायेवरच काय तो जगत होता. मालतीचं कोड कौतुक करण्यात त्यांनी काही कमी करू नये. ती जी वाढू लागली तीही चंद्रकलेसारखीच अधिकाधिक शोभिवंत दिसू लागली. तिच्या त्या लढीवाळ, चपल पण सुशील चालण्या बोलण्यामध्ये असा काही मोहकपणा असे की तिच्या आईच्याच नव्हे तर जो जो तिला पाही त्याच्या त्याच्या नयनाला आणि मनाला ती चतुर्थीची चंद्रकला पाहिल्यासारखाच आनंद होई. सुरेख मोती पाहिले की ते कोण्यातरी शोभिवंत अलंकाराचीच सामग्री आहे हे जसे सहजी वाटते तसे कोण्यातरी मोहक, मंगल आणि सुखकारक जीवनासाठीच हिला निर्मिली असावी असे त्या किशोरीला पाहताच वाटू लागे. तिला आता 14वे वर्ष उलटून गेले होते आणि तिच्या आईच्या मनात तिच्या भविष्याविषयी सोनेरी आशांचे आणि आकांक्षांचे एक उद्यानच उद्यान बहरू लागले होते. रमाबाईंची फार दिवसांची मैत्रीण म्हणजे सूतिका अन्नपूर्णाबाई नायडू ह्या होत. त्या आजकाल मथुरेला नोकरीवर होत्या. त्यांच्या आग्रहाने आणि तीर्थयात्रा करण्याची रमाबाईंच्या देवलसी मनाला आवड असल्यामुळे त्या मालतीसह महिना 15 दिवसांसाठी मथुरेला आल्या होत्या. मथुरेची प्रख्यात स्थले, मंदिरे आणि साधू संत ह्यांची दर्शने घेण्यात त्यांचा मुख्य पुरोहित आणि वाटाड्याही ह्या नायडूबाईच असत. त्यांनाही साधू संतांची मोठी आवड असे. कोणीही नवा साधू मथुरेला प्रख्यातीला आला की त्याचा उपदेश ऐकायला आणि प्रसंगी यथाशक्ती सेवाही करायला अन्नपूर्णाबाई नायडू सहसा चुकत नसत.
त्यांच्या घराशेजारच्या घाटावरच गेल्या महिन्यात जो एक योगानंद नावाचा साधू आपल्या शिष्यांसह येऊन उतरला होता, त्याच्याकडे सध्या अन्नपूर्णाबाई नायडू भजन पूजन दर्शनार्थ जाऊ येऊ लागल्या होत्या. त्या योगानंद स्वामींना भूत भविष्य वर्तमान जाणण्याची दैविक शक्ती आहे असा जिकडे तिकडे गाजावाजा होत चालला. रात्री त्या साधूच्या मठीत भजनाचा गजर भरात आला की त्या नामसंकीर्तनाच्या रंगात शतावधी लोक रंगून जाऊन भक्तिभराने नाचू लागत. नायडूबाईंच्या तोंडून योगानंद स्वामींना रमाबाईंची माहिती कळली तेव्हा त्यांनी देवाचा प्रसाद स्वतःच्या हस्ते त्यांच्या विशेष कृपेने निदर्शक म्हणून रमाबाईंना धाडला. रमाबाई मालतीसह त्या भजनोत्सवालाही गेल्या 2-3 रात्री जात असत. स्वतः योगानंदांनीही एकदा दोनदा थोडीफार विचारपूस करण्याची कृपा रमाबाईंवर केली होती. योगानंदांविषयी गावातील कुटाळ टोळीतही काही टवाळकी होऊ नये इतकं त्यांचं वर्तन देवलसी, निर्लोभ, सरळ आणि साधं असे. भजनात ते रंगले म्हणजे त्या सत्पुरुषाचे जगाचे वा देहाचे भानच सुटे असे दिसे. त्यांची मुख्य साधना भजन हेच असे. बाकी कोणताही ढोंग धत्तुरा त्यांच्या मठात दिसत नव्हता. शिष्य संप्रदाय मात्र भरपूर. त्या साधूच्या मागे मागे शिस्तीने चालताना, मठात शिस्तीने वागताना नेहमी आढळे. मथुरेतून त्यांचा तळ आता लवकरच हलणार होता. त्यासाठी ह्या शेवटच्या सप्ताहात भजनांची धुमश्चक्री चालू होती. शेकडो लोक रात्री तेथे दाटत असत. रमाबाई मालतीला घेऊन आजच्या रात्रीच्या भजनोत्सवाला तेथेच जाणार होत्या. त्या मायलेकींनी रात्रीचं जेवण आटोपलं न आटोपलं तोच नायडूबाईंची थाप दारावर पडली. लगेच त्या तिघीजणी घाटावरील स्वामीजींच्या मठाकडे जाण्यासाठी लगबगीने निघाल्या.